लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या पुरुष लाभार्थ्यांकडून पैसे वसूल केले जाणार आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र Fadnavis आंनी तसे आदेश दिलेत. सरकारची फसवणूक करणाऱ्या पुरुषांवर कारवाईचे निर्देशही मुख्यमंत्र्यांनी दिलेत. लाडकी बहीण योजनेतील अपात्र लाभार्थींची छाननी सुरू ठेवण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिलेत. साडे चौदा हजार पुरुषांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतल्याचं उघड झालं होतं. त्याची गंभीर दखल सरकारनं घेतली. लाडकी बहीण योजनेत पुरुष कसे काय घुसले असा सवाल मुख्यमंत्र्यांनी केलाय. पुरुष लाभार्थ्यांची चौकशी करून पैसे वसूल करण्याचे आदेश त्यांनी दिलेत. तर महिलांचे पैसे पुरुषांच्या खात्यावर जमा झालेत का हेही तपासायला सांगितले. तर सरकारी नोकरदार, विविध योजनांच्या लाभार्थी महिलांचा लाभ बंद करण्याचे आदेश दिलेत. पात्र नसलेल्यांना लाभ मिळता कामा नये याकडेही लक्ष द्यायला सांगितले. अपात्र लाभार्थींची छाननी सुरूच ठेवा ठेवण्याचे आदेशही मुख्यमंत्र्यांनी दिलेत.